SANGLI शामरावनगर परिसरात खुल्लमखुल्ला सुरू असणाऱ्या तीनपानी जुगार अड्ड्यावर SANGLI शहर पोलिसांच्या पथकाने छापा टाकत जुगार अड्डा उद्ध्वस्त केला आणि या ठिकाणी जुगार खेळणाऱ्या सात जणांवर कारवाई करत त्यांच्याकडून रोख रक्कम, पट्ट्याची पाणी, मोटरसायकल, एक एक टेम्पो असा एकूण पाच लाख वीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई रविवार दिनांक सात जुलै रोजी सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास करण्यात आली आणि या प्रकरणी कॉन्स्टेबल योगेश सटाले यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. अभिजित संजय मोरे वयवर्ष सव्वीस राहणार विश्वविनायक चौक, शामराव नगर, SANGLI. जमीर इफ्तिकार मुल्ला वयवर्ष बत्तीस राहणार जाहीर मशीद जवळ SANGLI. जिलानी गौस येलकुदरी वयवर्ष एकावन्न राहणार तिरंगा चौक. असलम हमीद मुजावर वयवर्ष सत्तेचाळीस, अनिरुद्ध आनंद कांबळे वयवर्ष एकतीस, आकाश तानाप्पा कांबळे वयवर्ष चोवीस राहणार विठ्ठलनगर SANGLI आणि इम्तियाज मुबारक नदाफ वयवर्ष सदतीस राहणार शामरावनगर SANGLI अशी कारवाई केलेल्यांची नावे आहेत. आणि याबाबत अधिक माहिती अशी की शामरावनगरमध्ये गेल्या काही दिवसांपासून खुलेआम जुगार अड्डा सुरू होता. रविवार दिनांक सात जुलै रोजी सायंकाळी साडे पाच वाजण्याच्या सुमारास SANGLI शहर पोलिसांच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेचे कर्मचारी योगेश सटाले हे पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी शामरावनगर परिसरात असणाऱ्या अब्दुल कलाम शाळेच्या पाठीमागे असलेल्या गोडाऊनच्या खाली काही जण बसलेले दिसले आणि यावेळी त्यांनी जाऊन पाहिलं असता त्या ठिकाणी जुगार अड्डा सुरू होता. यावेळी सटाले यांनी SANGLI शहर पोलीस ठाण्याच्या पथकाला बोलवून त्या ठिकाणी छापा टाकत जुगार खेळणाऱ्या सात जणांना ताब्यात घेतलं आणि यावेळी त्यांच्याकडून त्या ठिकाणाहून पाच हजारांची रोकड, पत्त्यांची पाणी, चार मोटरसायकल आणि एक छोटा हत्ती टेम्पो असा एकूण पाच लाख चोवीस हजार पाचशे नव्वद रुपयांचा मुद्देमाल जप्त करत त्यांच्या विरोधात SANGLI शहर पोलीस ठाण्यात कारवाई करण्यात आली आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.